नमस्कार शेतकरी मित्रांनो आपण आलेलो आहात नागपूर या ठिकाणी आपल्या सोबत आहे डग डगसाहेबानं गेले अंदाज दिला होता त्याप्रमाणे महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात पावसानं धुमाकूळ घातलेला आहे कुठे कुठे ढकपटी दृश्य पाऊस झालेला आहे आणि हा पाऊस किती दिवस राहणार आहे सूर्यदर्शन कधी होणार आहे ते आपण डगसाहेबाला विचारू डक साहेब नमस्कार मी पंजाब डक मी आलो आहे म्हणजे ही पूर्व इतर आहे इतर पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी या ठिकाणी आलोय आणि या ठिकाणून आता सुरुवातीला नागपूरकडे म्हणून सुरुवातीला नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज देतो तर हे पूर्वी विदर्भामध्ये ते तर नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज सांगित होतो की नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा ह्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भाग भागमध्ये आता पाऊस पडणार आहे रात्री पडणार आहे दुपार तीनच्या नंतर येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातील शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तुम्हाला सांगू इच्छितो की परतीचा पाऊस आहे मी म्हटलं होतं ना तिचा पाऊस काय होतो जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो मग कोणता भाग सुटलेला होता अहिल्यानगर सुटलेला होता बीड जिल्ह्याचा काही भाग सुटलेला होता कडाशीचा काही भाग सुटलेला होता तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपलंय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो की आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला असा ह्या चार दिवसात पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा मुली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर आणि धारसी जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अठराच्या नंतर एकोणीस काय होईल थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे पण उघड जरी झाली तरी काय होणार आहे मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज घ्यायचा पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातला ओसरणार आहे पण स्थानिक वातावरण तयार होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस राहू शकतो म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं जनचं सोयाबीन काढायला चल उडीद काढलं तर काय करायचं दुपारी दोन पर्यंत काढायचं वर ढिगल मारायचं एक घंटा लागले की झाकून ठेवायचं अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा ते म्हणजे सातारा जिल्हा आयल्या नगर नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्राकडे जोराचा पाऊस पडणार आहे विजेचा कडकडा पडणार आहे म्हणून हांदार करायचा म्हणजे विजा असे असतात की ह्या विजा कडकडं वाजणार नाही असं वेगळं असं बँडचा जसा आवाज येतो ना तसे विजेचा आवाज येईल म्हणून तुम्ही काय करता ह्याच्या सतर्क करायचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे जोराचा पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे ना पाणी येणार नद्याला पूर येणार त्याच्यामुळे मांजरा धरणाचं सो पाणी सोडावं लागेल माजळगावच्या लाग ताऱ्याचं देखील पाणी सोडावं लागेल त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडक असं पाणी सुटेल त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली सांगली करता येईल नद्याच्या पाणीच्या पातळीत वाढणारे म्हणून सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा आणि पुणेकरांना देखील आजच बघा नाही पण पुणेकरांना देखील अंदाज लक्ष म्हणजे पुणेकरच नाही तर सांगायचं झालं तर पश्चिम ते सगळ्या शेतकऱ्यांनी जोराचा पाऊस वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्राकडल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा इगतपुरी त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव तुमच्याकडं म्हणजे पाऊस जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी चारही दिल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज अंधारख्यायचा आणि हा परतीचा पाऊस आहे आणि परतीचा पाऊस काय करतो सगळ्याला धुडपून करतो म्हणून गेला करायचा याच्यानंतर आता हे झालं परतीचा मग याच्यानंतर परत शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही काय करा अठराच्या नंतर काय काय भागात थोडं उघड भेटणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे चोवीस तारखेच्या नंतर म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यान परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून किती ग्राहक लक्षात घ्या सर या अठराच्या नंतर या दोन तीन दिवसाचा जो पाच दिवसाचा कालावधी त्या दिवसात सूर्यदर्शन राहणार का हा अठरा तेवीसच्या दरम्यान सगळ्यात जास्त चांगलं होईल विदर्भात भेटणार आहे म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भ पश्चिम सहा पाच ते अकरा जिल्ह्यामध्ये चार चांगलं सूर्यदर्शन होईल पण त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील काय होईल सूर्यदर्शन होईल पण काय होईल स्थानिक वातावरण तयार होऊन त्या भागात देखील एकवीस तारखे सप्टेंबर पर्यंत पाऊस पडेल मुंबई तर पश्चिम महाराष्ट्रात देखील तशी परिस्थिती राहील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहील आणि राहिला प्रश्न आता म्हणजे तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ते, ते शेतकऱ्याचे मला फोन आले की आमच्या परिसराची काय परिस्थिती तेलंगणा ते आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचे जे जितके जितके तालुके त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील म्हणजे म्हणजे आज पण काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं हाती मुसळधार पडणार आहे म्हणून तसेच सर आपण आज नागपूर नागपूरच्या शेतकऱ्यांना काय सांगणार आपण तर आज या ठिकाणी नागपूरकडे आल्याच्या नंतर नागपूर भागातल्या नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन म्हणजे आज देखील पण नागपूरकडे रात्रीच्याला काही ठिकाणी दुपारनंतर काही ठिकाणी रात्रीच्याला जोराचा पाऊस आणखीन तीन दिवस या पूर्वविदर्भात पडणार आहे म्हणून ह्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा न लक्षात घ्यायचं नागपूरकडे सूर्यदर्शन कधी राहणार नागपूरकडं म्हणजे आता आपण सांगितलं होतं ना की अठरा तारखेपासून नागपूर नागपूरकडे चांगलं सूर्यदर्शन होईल पासून जवळपास नागपूरला सूर्यदर्शन होणार तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व नद्याला पूर आलेले आहेत दे, सर्व डॅम चे दरवाजे उघडले गेले तर धरणाचे दरवाजे उघडलेले नदी नदीकाठच्या गावांना तुम्ही काय सांगू इच्छिता तर आपण एकदा त्या बंधारेने एक अंदाज दिला होता ढालेगावच्या बंधार्या तिथून आपण सक्सेस काय म्हणतो की की बंधारेन सांगितलं होतं की या तेरा तारखेला आय्या कड म्हणजे बीड जिल्ह्यात अल्या नगर कड खूप पाऊस पडत हो आणि सव्वा लाखाने पाणी सुटायला असं तिथं तसं पाणी सुटलंय आणि त्याच्यानंतर आपण एका ठिकाणी विहिरीच्या पाणीपूजनाचा कार्यक्रम केला होता ते लाड जवळगावचे शेतकरी केवळ म्हटले सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला ना आमच्या लाड जवळगावात पडला नाही मग त्यांना तिथून काय केला अभ्यास केल्याच्या आणखी त्यांना म्हटलं तुम्ही काही चिंता करू नका आणि तिथं इतका पाऊस पडला आता त्यांचे मेसेज आले ते तळ देखील भरलं कीर विहिरीचं ज्या पूजन केलं ना ते विहिरीच्या लेवर पाणी आलंय आणि त्या शेतकऱ्यांनी मला तिथं आता पूजनासाठी बोललेलं आहे आणखी इथून नाकरून चार पाच दिवसात इकडल्या भागात मी मुक्का आहे आणि इथून गेल्याच्या नंतर मात्र तिकडं पूजनासाठी जाणार आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर जे भाग सुकलेला होता ते भाग परतीच्या पावसात झोडपून काढायला तिथं मुसळधार पाऊस व्हायला हो तर कुठे अति मुसळधार पाऊस व्हायलाय हो तर आता इथून मौर्य कसा पाऊस राहणार तर यापुढे आणखीन काय होणार आहे आणखीन पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला एकदा पाऊस येईल दहा बारा दहा अकरा बारा तेरा चौदा ऑक्टोबरला एकदा चार दिवस पाऊस येईल पण ते पाऊस जवळपास एक हजार गावामध्ये पडेल आणि त्याच्यानंतर काय होईल चोवीस पंचवीस सव्वीस ऑक्टोबरला एकदा दिपाळी म्हणजे थोडा तुरळक ठिकाणी येईल पाऊस लय काही येणार आहे आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे आता माझी सगळ्या सोयाबीन शेतकऱ्याला एक विनंती काय करायची एक सगळ्यात स्वतः सांगतो शेवटी जाता जाता की सोयाबीन काय करायची दुपारपर्यंत लेबरला काढायला हवा ऊन पाडल्याच्या नंतर दुपारीपर्यंत नंतर काय होतं वाळलेल्या सोयाबीनला एक घंटा चांगला ऊन भेटलं की दुपारी म्हणजे एक ते दोन वाजेपर्यंत त्या दोन तासामध्ये उचलून लगेच ढिगेल मारून घ्यायचा असं केलं तर तुमचं सोयाबीन खराब होणार नाही तुमच्या हातामध्ये शेतकरी मित्रांनो तर सरांना सांगितले आपल्याला अकराच्या नंतर जवळपास चार पाच दिवस आपल्याला सूर्यदशत पाहायला भेटेल पण त्याच्यामध्ये स्थानिक वातावरण होऊन पाऊस येणार पण पाऊस तेवीसच्या नंतर पुन्हा लागू होणार असं डग साहेबाचं म्हणणं आहे हो चोवीस पासून परत पुन्हा पण आपण परत भेटू पुढच्या अंदाज अध्यक्ष साहेबासोबत धन्यवाद धन्यवाद